नमस्कार नम्रताताई, जेवण झालं का? आज लय खूप उशिरा लाईव्ह घेतली आई बघा. चला, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. या पटापट सगळ्यांनी. नाही का? ए इकडे बाळा, तोंड पुस. छी, काय नाही, लाईट नाही आहे.
येडी आहे सारी. तिला काय बघून काय होतं काय माहिती तिला.
हं?
बघून काय होतं काय माहिती. Pranay Waghamare सगळे तिकडं तिकडं.
सांगायला लोकांना
हिला सांग.
चाडा लावते, बाहेर लावते. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. चला सगळ्यांनी पटापट. हाय, नमस्कार.
तू येऊ नको जा. हे चिमटे लय काढते रे संभव, अशी पकडते अशी. बोला दादा. हाय नमस्कार, काय चाललंय? काय नाही, बोला. झालं का जेवण? कोणाकोणाचं जेवण झालं? आज लय उशीर झाला बघा लाईव्ह घ्यायला, बरं का.
आज हिने काय केलं?
रत्नागिरीमध्ये दीपक. जय भीम ताई, जय भीम. राजू टेलर. बाळाचं नाव काय? बाळाचं नाव प्रणवी आहे. झालं का जेवण? नाही अजून जेवण नाही झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण सांगा. दोन like, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. हाय नमस्कार माऊली. गुड मॉर्निंग दादा. विनोद दादा गुड मॉर्निंग. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? ताई आपण जय वालेच ना? जय भीमवाली पण आहे आणि शिवर जय शिवरायवाली पण आहे. मी दोन्ही आहे बरं का. असं जातभेद विचारू नका. जय भीम जय शिवराय. इकडे बर्फ पडतोय. हो का माऊली? बर्फ पडतोय का? होय. हम्म होय. ताई टाईम झाला, मला पण जेवण करायचं. ओके दादा, करा जेवण करा. काश्मीर ओके. <clears throat> पिल्लू शांत बस बाळा. ओके, घूमने आया हो इधर. हम्म. पिल्लू इकडे या. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. दीदी दीदी रत्नागिरी. पिल्लू पिल्लू राहू दे बाळा, नको तसं करू, नाही करायचं.
ताई, त्या दिवशी तुम्ही खूप आजारी होता आणि तुमच्या डोळ्यातून पाणी पण. हो दादा, बोला ना. कोणाला पैशाची मदत हवी असेल तर वरती दिल्या नंबर. हाय दीदी, नमस्कार. लेडीजला नाही, जेंट्सला गरज आहे. देत आहे का माऊली? मी माझ्या मिस्टरांना नंबर देऊ का? माऊली, माऊली, मी माझ्या मिस्टरांना नंबर देऊ का? बरं काय माऊली? पिलू इकडे आहे. येऊ का लाईव्हला? हो अक्षय दादा, या ना. गुड मॉर्निंग अक्षय दादा, झालं का जेवण? ए पिलू इकडे. मी दिला आहे नंबर, त्यावर करायचं सांगा. काय विषय चालू आहे? माऊलीने नंबर दिला आहे अक्षय दादा, त्यांनी म्हटलंय पैशांची गरज लागली असेल कुणाला तर ह्या नंबरवर कॉल करा, मदत केली जाईल बरं का. तर त्यांना म्हटलं माझ्या मिस्टरांना देऊ का नंबर? केदार हाय दादा, केदार दादा, मयुरीताई नमस्कार, लाईक डन. माऊलीच्या गाडी, माऊलीच्या ताई चहा नाश्ता झाला का? मच्छिंद्र चौधरी ओके दादा, झालं झालं चहा नाश्ता झालं वगैरे. तुमचं झालं का? आपण कोकणकर आहे. हो दादा, आपण कोकणकर आहे. जगात बसतो तो. Good morning, good afternoon, good afternoon आहेत. हो ना, गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून आहे. ओके, माहीत आहे माहिती आहे. अजून टाईम आहे गुड आफ्टरनून व्हायला. एक दोनच्या नंतर गुड आफ्टरनून होत असतं. हाय माऊली दादा नमस्कार. घाण बोलतोय जगताप. हो का माऊली दादा, शांत बसा. Good morning, good afternoon. Like केला आहे, thank you. Akshay Chikhale हाय. माऊली दादा बोलत आहेत. हो अहो ताई, मला कळलंच नव्हतं, सॉरी. मला वाटतं तू कमेंट घाण. नाही, त्यांनी घाण कमेंट नाही केली आहे माऊलीने बरं का. त्याने फक्त सांगितले आहे नंबर देऊन कुणाला लागलं हे तर सांगा म्हणून. विठ्ठल तुला अक्कल आहे का? काय बघत नाही, डायरेक्ट काही पण बोलतो. त्यांनी कमेंट नाही घाण केली बरं का. कुणाला मदत लागली तर सांगा म्हटले. जगताप भाऊ कमेंट चांगली कर.
त्याने आता त्याची कमेंट त्याला ब्लॉकच करते. सॉरी माऊली दादा, चुकी चुकी झाली. हाय, ठीक आहे, माफ केलं. जेवण झालं का ताई? नाही अजून. तर अक्षय दादा, राकेश दादा, विनोद दादा, माऊली दादा, झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? विठ्ठल हाय, नमस्कार. आम्ही गरिबांना मदत करतो. हो, जाऊ द्या माऊली दादा, विषय सोडा आता, जाऊ द्या बरं का. मी तुम्हाला म्हटलं का तुम्ही चुकीचं काय बोललात म्हणून? मी म्हटलं माझ्या मिस्टरांना देऊ का नंबर? आपण कसं लेडीज नंबर घेत नसतो डायरेक्ट, बरं का, बरोबर आहे ना? नमस्कार, शुभ दीदी, शुभ सकाळ. शुभ सकाळ बी एस फोर दादा, स्वागत आहे बी एस फोर दादा तुमचं सगळ्यांचं बरं का. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पिल्लू इकडे बाळा. जेवण नाही झाले हो का माऊली दादा? ओके, काय चाललंय मग बाकी? <clears throat> माऊली भाऊ नमस्कार. आणि धन्यवाद माऊली दादा बरं का. माऊली दादा धन्यवाद, तुम्ही दिलं बोललात याच्यातच खूप मोठेपणा आला बरं का. दुसरं काय नाही, माणसाचं काय नसतं बघा, बोलले चार शब्द तेवढं चालेल. तर धन्यवाद तुम्ही बोललात तर खूप बरं वाटलं. लाईट पण नाही आहे, लाईट गेली बघा. इथं दरवाजातच बसलोय, लाईटच नाही आहे. पिलू चमचा ग्लास बाहेर टाकशील इकडे आण. राकेश भाऊ हाय. अहो मी आत्ताच लाईव्ह तुम्ही म्हणायला लागले होते. हा माझा माझ्या मिस्टर नंबर देऊ का? मला वाटलं काही घाण. नाही नाही विठ्ठल दादा, मी म्हटलं अहो म्हणजे कसं आपण लेडीज नंबर नाही घेऊ शकत बरं का. दिला तर मिस्टरांनाच नंबर देऊ शकतो ना. एक जेंट्सचा नंबर एका मिस्टरांना देऊ शकतो.
म्हणून तसं म्हटलं मी. तुषार दादा नमस्कार ताई. संभव प्रणवी कसे आहेत? संभव प्रणवी ठीक आहे, दोघांची मस्ती चालू आहे. राम राम ताई साहेब, राम राम दादा. हाय नमस्कार, नमस्कार ताई. नमस् नमस्कार रवींद्र रवी दादा, अरविंद दादा, अरविंद रवी दादा तिथं अरविंद दादा नमस्कार. तर कमेंट करा माऊली दादा, कोणी काय बोललं नाही आहे तुम्हाला बरं का, कमेंट करा. राकेश दादा, विनोद दादा, अक्षय दादा गेलात का? येऊ का म्हणतात आणि गेलात का अक्षय दादा? लगेच गायब. हो ताई. चमचे फेकून मारते आहे का एकमेकांना? अहो बघ ना, ग्लास घेते, चमचे घेते आणि कशी मस्ती चालते तिची. आणि संभव बसलाय मोबाईल खेळत. लय दोघांचं नुसतं ताप आहे दिवसभर. तर तुषार दादा, अरविंद दादा, झालं का तुमचं जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन, लाईव्हला लाईक करा. माऊली दादा लाईव्हला लाईक डन करा. माऊली दादा लाईव्हला लाईक करा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा माऊली दादा बरं का. सब करा मला, सब करा माऊली दादा, कधी वाटलंच गरज लागली तर तुम्हाला बरं का. लाईक केलं आहे, ओके. संभव उद्धव ठोपरे, ओके. उद्धव दादा नमस्कार. पिल्लू अगं तिथं सगळं गरम गरम स्वयंपाक आहे. हम्माला बोलवते, हम्मा ये ग, हिला घेऊन जा पिल्लूला. आठ number like done sister, okay दादा, धन्यवाद माऊली दादा बरं का. तुमचा नंबर घेऊन ठेवत आहे माऊली दादा मी बरं का. गप गप शांत बस, शांत बस. नंबर घेऊन ठेवते, थांब, नंबर घेऊन ठेवे ना, थांब. अगं थांब की जरा दोन मिनटं. त्रेचाळीस चाळीस वीस एकतीस, ओके. तुमचा नंबर घेतला आहे बघा माऊली दादा बरं का. आठ नंबरला एक डन सिस्टर, ओके दादा, धन्यवाद. गाव कोणतं ताई? रत्नागिरी. तर माऊली दादा कमेंट करा. हे बघा नंबर घेतला आहे तुमचा मी बरं का. काय झालं? हो कमेंट करा, कमेंट करा. तुझं नाव लिहिते या. प्रणवी, अय्या नाही लिहित? येते की, थांब थांब. पेन दिला दादाने ते बघ ना. <laughs> लिहून पण देत नाही. माऊली दादा कमेंट करा. नमस्कार ताई, नमस्कार दादा. अक्षय दादा मराठीमध्ये कमेंट टाका. नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार दादा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा बरं का. सुचित, सुचित, सुजित, सुजित. शी बाई ना काय लावून येते दररोज त्या इथनं घाण. हो काय चा. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. बोला ना. आंबे खाल्ले का? आपण कुठून आहात? रत्नागिरी आहे. हाय ताई, हाय, नमस्कार. तर लाईव्हला लाईक डन करा कोण नवीन असेल तर, आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. काय कशी बोलते? हां होय. हाय नमस्कार. हम्म. चला, तुमची कोणाची कमेंट पण येत नाही. मी पण लाईव्ह बंद करते आता बरं का. झाले पाच मिनटं राहिले, पाच मिनिटातच. हो हॅलो. आवाज कमी कर. संभव शाळेत जातो. संभव चौथीला गेला आता, चौथीला. संभव चौथीला गेला. बी एस फोर दादा.
चहा. लाईट नाही आहे बी एस दादा आमच्याकडं, लाईट गेली आहे मगापासून. कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. कुठे आहेत? कुठून आहात? रत्नागिरीमधून आहे. हम्म, हम्म. चला पटापट पटापट कमेंट करा. चला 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 चला. हाय वहिनी, हाय, नमस्कार. किरण, कमेंट नीट कर. नाथ खोला कुठं नाथ खोला आहे? कामं आवरले का सगळे? हो, आवरलेत आवरलेत, कामं आवरलेत सगळे. आवरले म्हणून तर मागासपासून सकाळपासून लाईव्ह. आता म्हटलं घ्यावी लाईव्ह, चला वीस मिनिटाचे. तर म्हटलं चला. तर तुम्ही कमेंट पण करत नाही आहात. कमेंट नाही आले ना लय कंटाळा येतो मग, एक बोर व्हायला लागते बसून बसून. हम्म. ओके, रंगाजी पाटलाचा नाथ खुला. एक मराठा लाख मराठा. ओके ओके ओके, एक मराठा लाख मराठा. जेवायला या, बनवले आज. हो का? जेवायला काय बनवलंय? तर वरण भात, भाकरी ज्वारीची आणि पावट्याची भाजी. हो का वहिनी, आपण खूप सुपर दिसता. हो का? चला, कमेंट येते का नाही तुमचे? नाही तर ब्लॉक ब्लॉकमध्ये लाईव्ह बंद करायला. कमेंट करताय का की लाईव्ह बंद करू? सगळेजण गेले बघा. लाईक डन तायडे. Thank you किरण दादा, thank you thank you thank you so much किरण दादा. झालं का जेवण किरण दादा तुमचं?
जय भीम, जय भीम. प्रशांत दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय. हो का, लवकर झालं किरण दादा जेवण. हाय ताई, हाय अजय दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. कमेंट करा, कमेंट करा, नाहीतर लाईव्ह बंद करावी लागेल मला. नाही तुम्ही लोक बोललात तर बोर होते मी बरं का. लवकर लवकर लाईव्ह पटपट पटपट कमेंट करा. सभा करायचं आहे. मराठ मुलगान माझं लाख मोलाचं सोन. आठवण करा. गाल फुग्या. अय्यो निलेश दादा आ रहे हैं. निलेश दादा नमस्कार, राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद निलेश दादा, धन्यवाद. हाय नमस्कार. तर सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद निलेश दादा. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का ताई? नाही अजय दादा, जेवण नाही झालं अजून. हॅलो नमस्कार. अय पडशील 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 पडशील. <laughs> गाडीला ब्रेक लाव, ब्रेक लाव. हं? काय काय बनवलं तू? चहा चहा बनवलं. जेवण झाले ताई? जेवण झाले का ताई? नाही अजून. जावई आले नाही. हो का? ए पिल्लू, काय चहा नाश्ता झाला का ताई? नाही. चहा नाश्ता झाला का नाही? झाला झाला. आता जेवायची वेळ झाली आहे. योगेश हाय. निलेश दादा याला जरा दाखवा बरं. शादी करोगी क्या? ह्याला दाखवा जरा परत. विजय दादा जरा बघा ह्याच्याकडं, ह्याच्याकडं दादा ही निलेश मामाला, निलेश मामाला सांगते, निलेश मामाला म्हणजे बघाय सांगा ह्याच्याकडं. शादी करोगे क्या? चला सगळ्यांनी जेवायला. हो निलेश दादा, बरं बरं. पिल्लू काय करते? अनिल दादा, पिल्लू आहे, पिल्लूची मस्ती चालली आहे. धर हे घे, भर धर बाई धर. चा एक then चहा मागती. तर चला सगळ्या दादा आणि भावानो, चला तुम्ही पण काय कमेंट करत नाही काय नाही, तुम्ही पण कंटाळलात. तर चला बाय बाय सगळ्यांना, परत मी येईन, बाय.